माजी नगरसेवक, नगर परिषद वरोरा तथा उपाध्यक्ष सभापती, नगर परिषद वरोरा. मी नगरसेवक असताना वार्डाच्या विकासासाठी तसेच शहराच्या विकासासाठी खूप प्रयत्न केले. नगराध्यक्षासोबत बाकी नगरसेवक सोबत घेऊन नगराध्यक्षाच्या माध्यमातून वरोरा शहराच्या सर्वांगीण विकासाकरता खूप प्रयत्न केले. नवीन नवीन योजना किंवा शासनाच्या ज्या योजना, ज्या निधीतून पैसे उपलब्ध करून घ्यायचे आहे, तिथं कलेक्टरच्या माध्यमातून किंवा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, नगर विकास खात्याच्या माध्यमातून पत्रव्यवहार केले. त्यामुळे पुष्कळसा विकास वरोरा शहराचा झालेला आहे.
मागच्या 5 वर्षांनी म्हणजे मागच्या रेजिममध्ये तुम्हाला नगरसेवक पदाचं पद तुमचं हुकलं काही दोन मतांनी समजा, परंतु या 5 वर्षामध्ये शहरामध्ये काय काय विकास कामं रखडलेले आहेत, काय सांगाल?
पुष्कळसे शहराची विकास कामं रखडलेली आहे. निधीचा अभाव असल्यामुळे किंवा काही समोरचा विचार त्या नगराध्यक्ष असताना जे नगराध्यक्ष जे कोणी होते त्यांचा विचार नसल्यामुळे पुष्कळसे कामं रखडलेली आहे.
आता पुन्हा जर जनतेने तुम्हाला संधी दिली आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये नगरसेवक पदाची माळ तुमच्या गळ्यात पडली, तर येणाऱ्या 5 वर्षामध्ये तुमच्या वार्डामध्ये, तुमच्या प्रभागामध्ये कोणकोणत्या विकास कामांना प्राथमिकता देऊन ते विकास कामं घडवून आणण्याचा प्रयत्न तुमचा असतो?
मागील 5 वर्षात मी ज्या वार्डाचा प्रतिनिधित्व करायची इच्छा आहे जे करत होतो, छत्रपती शिवाजी प्रभाग, ह्या प्रभागातील मागील दोन्ही नगरसेवक निष्क्रिय झाले होते. वार्डात कुठे फिरले नाही, विकास कामं त्यांनी केलेले नाही. पण मी मागील जे 15 वर्ष सतत 3 वेळा निवडणूक लढवली आणि 3 वेळा निवडून आलो 15 वर्ष, त्यावेळेस झालेला विकास आणि जे सुरुवातीला केलेले कामं, जसं कामाचा दर्जा बघितला तुम्ही, फरसबंदी बघितली किंवा नालीचं बांधकाम बघितलं, त्या नालीचं बांधकाम, फरसबंदीचं बांधकाम अजूनही जसेच्या तसं आहे. त्याच्यातली गिट्टी नाही निघाली, नालीचा दगड नाही निघाला. मी अजूनही त्याची जर तुलना केली, आता जे फरसबंद्या किंवा विकास कामं होते ते विकास काम झाल्यानंतर, विकास काम झाल्यानंतर किंवा बोलण्याच्या बाबतीत फरसबंदी झाल्यानंतर, सिमेंटचा रस्ता झाल्यानंतर तिसरा चौथ्या मधात त्यांना धूळ निघायला लागते, त्याची गिट्टी निघायला लागते. मी चॅलेंज देऊन सांगतो आणि अधिकाऱ्याला सुद्धा तुम्ही येऊन बघा, 97-98मध्ये बनवलेली फरसबंदी अजूनही त्याची एक गिट्टी नाही निघाली आहे. 97-98 माननीय जिल्हाधिकारी भोगे साहेब कलेक्टर असताना एका निधीच्या माध्यमातून आम्ही नाली बनवली, नालीचं बांधकाम केलं. जे दगडाची नाली, जे सिमेंटची नाली त्याच्यात लोहा होतं ते नाली दुसऱ्या वर्षी तिसऱ्या वर्षी तुटून जाते. पण मी चॅलेंज देऊन सांगतो का माझ्या वेळेस बनवलेली दगडाची नालीसुद्धा असून जशानं तशी आहे. त्याच्यामुळे कामाची क्वालिटी, त्यावेळेचे ठेकेदारसुद्धा आम्हाला असं भीत होते कारण खेमराज भाऊच्या वार्डात काम करणं म्हणजे खूप मोठी हे आहे. पण मी तोच कामाची क्वालिटी अजूनही जशानं तशी टिकून आहे. आणि मी पुन्हा जे नगरसेवक निवडून आलं, मी वार्डातल्या जनतेला माहीत आहे का खेमराज भाऊ काम करत असताना सिमेंट रस्ते असो, डांबर रस्ते असो किंवा नालीचे काम असो, हे मजबूत करून घेतात.
माझ्या वार्डात बनवलेली माननीय हंसराजजी अहिर साहेबाच्या खासदार निधीतून मला व्यायामशाळेची बिल्डिंग दिली त्यांनी. व्यायामशाळेची बिल्डिंग त्यावेळेस माझी व्यायामशाळेची एक बिल्डिंग आणि PWDची बिल्डिंग बनवली. ती PWDची बिल्डिंग खसली, त्या जागेवर नवीन बिल्डिंग बनवली, पण माझी व्यायामशाळेची बिल्डिंग जशानं तशी आहे. मी कामाची क्वालिटी ठेकेदाराकडून करून घेतो. मी ठेकेदाराचं जो काय जे कमिशन ते त्याला पोटभरासाठी जे करायचं आहे, पण वाजवीपेक्षा जास्त मी त्याला त्याच्यातून खाऊ देत नाही. ओरिजिनल मटेरियल, ओरिजिनल काम करून घेतो. त्याच्यामुळे मी कामाच्या क्वालिटीबद्दल किंवा कामाच्या याच्याबद्दल माझं नाव आहे.
नगर परिषदेमध्ये जे नगराध्यक्षाचं पद आहे ते OBC महिला राखीव झालेलं आहे, या संदर्भामध्ये तुमचं वैयक्तिक मत काय?
आता OBC महिला राखीव आली, सर्व राजकीय पक्षाचं OBC महिला असेलच. जर मला राजकीय पक्षाने जर माझ्या मिसेसला तिकीट दिली तर मी सुद्धा इच्छुक आहो, पण आता शेवटी पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल किंवा जे वेळेवर घडामोडी होईल त्याच्यातला हे राहील.
भारतामध्ये मोठ्या प्रमाणात मानवला जाणारा दिवाळीचा सण आहे, या दिवाळीच्या सणाबद्दल काय तुमच्या एक शुभेच्छा जनतेला राहणार आहे?
मी वरोरा नगरपालिका हद्दीतील सर्व जनतेला तसेच वरोरा शहरात तालुक्यातील सर्व जनतेला माझ्याकडून, माझ्या कुरेकार परिवाराकडून सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांची दिवाळी सुखमय, समृद्धी आणि भरभराटीची जावं. आणि माझ्या शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की त्यांनासुद्धा निसर्गराजानं साथ देऊन त्यांच्या पिकाला भरभरून उत्पादन व्हावं आणि शासनाने त्यांना भरपूर भरघोस अशी त्यांना किंमत द्यावं अशी मी ईश्वराला प्रार्थना करतो.